नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील अतिशय जुने असलेले काँग्रेसचे आलियारभाई खान यांची विदर्भ सत्यजितचे संपादक उद्धव फंगाळ यांनी खास मुलाखत घेतली. यावेळी आलियारभाई खान यांनी सांगितलं की मेहकर नगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा फडकेल, मात्र त्यासाठी मेहकर शहरात असलेले दोन गट एकत्र होणं गरजेचं आहे. ज्यावेळेस हाजी कासमभाई गवळी नगराध्यक्ष पदासाठी नगरपालिकेच्या निवडणूक रिंगणात होते, त्यावेळेस मी त्यांना 1800 मतांचं लीड माझ्या प्रभागामधून दिलं होतं. यावेळेसही मी नगरपालिका निवडणूक लढण्यास इच्छुक असून काँग्रेसकडे तिकिटाची मागणी करणार आहे. तर नगराध्यक्षपदासाठी माजी नगराध्यक्ष हाजी कासमभाई गवळी हेच चांगले उमेदवार असल्याचं सुद्धा आलियारभाई खान यांनी सांगितलं.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ, आपल्यासोबत आहेत आलियारभाई खान. गेल्या 25 ते 30 वर्षापासून ते विविध पक्षाकडे नाही, आपल्या सामाजिक कार्यात आणि ते राजकारणामध्ये काम करतात. मेहकर शहरामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांशी त्यांचे चांगले संबंध आहेत आणि नगरपालिकेमध्ये स्वीकृत सदस्य म्हणून सुद्धा होते. आपण येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत काही गोष्टी त्यांच्यासोबतच बोलूया. अलियारभाई, विदर्भ सत्यजित म्हणजे तुमचे स्वागत आहे.
हो, धन्यवाद.
तर तुम्हाला राजकारणामध्ये 25 ते 30 वर्ष झाली.
हो, 95 पासून.
काय वाटतं तुम्हाला मेहकर शहरात राजकारण, काँग्रेस असो, भाजप असो, शिवसेना पक्ष असो, राष्ट्रवादी असो, पहिले एक राजकारण आणि एक आत्ताच एक राजकारण, काय वाटतं तुम्हाला?
नाही, पहिल्याचा वेगळा होता, आता वेगळा समजा. आता आमचे जे काँग्रेसचे हे समजा बावडी तर काँग्रेसचीच बनणार नगरपालिकामध्ये और काँग्रेसचे नगरसेवक जास्तीत जास्त निवडून येईल.
तुम्ही नगरपालिकेची निवडणूक लढली होती का आता?
हो, लढली मी. त्या लोकांचे डिपॉझिट ठेवले नाही मी.
बरं, तुमचा वार्ड कोणता आहे?
वार्ड नंबर आमचा 11 आहे, प्रभाग 7 आहे, बालाजी मंदिरचा खालचा. 3250 पुरा वोटर आहे.
बरं बरं
त्याच्यातले 1450 महिला आहे आणि 1700 आपला पुरुष आहे.
म्हणजे तुम्ही नगरपालिकेचा अभ्यासच करून ठेवला बरोबर आहे का नाही?
हो.
म्हणजे तुम्हाला पुढची नगरपालिका लढवायची इच्छा दिसते तुमची?
नाही, पुढचं लढवायचं ना आम्हाला, लढवायचा. आणि पहिले तुम्ही काय कोणाचे डिपॉझिट ठेवले नाही याचे पहिले. ऑप्शनमध्ये बी मी काँग्रेसमध्येच ऑप्शनमध्ये घेतलेला आहे मला. त्यानंतर निवडणूक लढलेली आहे मी.
अध्यक्ष तेव्हा कासमभाई गवळी अध्यक्ष होते, तेव्हा आमच्या प्रभातमध्ये आम्ही त्यांना 1800 लीड दिली.
हो. बर. हो.
काँग्रेसमध्ये उभे होते. तर आम्ही बी अभि आम्हाला बी आता हे उम्मीद आहे, आता आम्हाला तिकीट भेटल, आम्ही लढणारच आणि आणखीन डबल आम्ही डिपॉझिट ठेवणार नाही.
म्हणजे काँग्रेसचे दोन नेत्याचे गट येतात.
हो.
तुम्ही कोणत्या याच्यातून काय नेमकं?
आता तर सध्या आता आमचे कासमभाई गवळी जे आहे नगराध्यक्ष, आता त्याच्यामुळे आमचे नेते म्हणून त्यांनी लढावं लागलो. तर हे काँग्रेस आता एकच होणार समजा, वेगवेगळे होणार नाही.
म्हणजे
श्यामभाऊ झाले, कासमभाऊ झाले, हे नगर पूर्ण एकच इलेक्शनमध्ये होणारच.
काँग्रेसकडं नगराध्यक्ष पदासाठी किती उमेदवार आहे तुमच्या नजरेमध्ये असे आता सध्या?
आता आमच्या याच्यामुळे तो भक्कम आहे, 5-6 आहे.
कोणकोणते सांगा बरं.
आता समजा आता किशोर गाडे बी गाळुडे आहे.
नाही नाही, काँग्रेस स्पेशल काँग्रेस.
काँग्रेस दादा विलास चनकुरे आहे, नगराध्यक्ष कासमभाई आहे, पहिले बी होते कासमभाई, आता बी त्यांचा चर्चा चालू आहे, ते बी उभं राहणार.
ते दोघांमधून कोण तुम्हाला असं व्यवस्थित वाटतंय बा?
विलास चनकुरे.
म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी हे बनायला पाहिजे बा, गावाच्या विकासासाठी म्हणा किंवा काँग्रेसमधून म्हणा किंवा असं हे बनायला पाहिजे.
आता हो, आता पहिले याच्या पुढे कासमभाई होते, त्यांना हर वार्डा वार्डेमध्ये काम केलं. आता बी त्यांच्या आमचं म्हणणं आहे तेच व्हायला पाहिजेत कासमभाई.
कसं जेव्हा ते मागच्या वेळेस उभे होते तर मेहकर शहरातून प्रत्येक वार्डात त्यांना मतदान झालं होतं.
हा. हो. मतदान झालं.
म्हणजे जिथे हिंदू लोक राहतात त्या वार्डात सुद्धा त्यांना मतदान झालं होतं.
हो. हो ना, लोक चाहतात त्यांना. ते कोणी बी आलं तर ते भेदभाव करत नाही. कोणी बी आला तर त्यांचं काम करतात, कोणतं बी काम असो ते काम करतात, म्हणून तेच नगराध्यक्ष झाला पाहिजेत, आमची हे उम्मीद आहे.
तर आता तुम्ही 25-30 वर्ष झाले.
हो.
तुम्ही काँग्रेसमध्येच काम करता पहिल्यापासून?
हो, पहिल्यापासून काँग्रेसमध्ये करणार मी आणि काँग्रेसमध्येच राहणार.
बरं, ते काँग्रेसमध्ये शहरामध्ये दोन शहराध्यक्ष कसे मग?
नाही, दोन नाही, तिकीट तर एकालाच भेटणार ना.
नाही नाही, शहराध्यक्ष, पक्षाचे शहराध्यक्ष म्हणतो नाही आपण, ते दोन शहराध्यक्ष कसे?
हो हो. आता सबको उम्मीद है भाई खड़े रहने की. अब फाइनल टिकट तो एक ही होगा ना. अब एक का किसका भी होता उसका नगर अध्यक्ष वो कांग्रेस का ही रहने वाला है.
तुम्हाला वाटते का काँग्रेसची सत्ता येईल म्हणून?
हो, काँग्रेसची सीटा सबने जास्त होईल कारण विकास.
कारण कसं आहे माहिती आहे का, सध्या केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि एक जनरल लोक विचार करतात की बा सत्ताधारी पक्षाला जर निवडून आणलं तर निधी विकास व्हायला अडचण येत नाही.
हो. हो.
मग असे तुम्हाला काही त्रास होईल का बा, वाटतंय का तुम्हाला आपली सत्ता येईल म्हणून?
नाही, त्रास तर होणार नाही. सत्ता कोणाची बी असो, पण कसा मेहकरचा हे आहे पहिल्यापासून नगराध्यक्ष काँग्रेसचा झालेला आहे. काँग्रेसचाच माणूस विकास करते इथे आणि काँग्रेसचा झेंडा नगरपालिकेमध्ये फडकवणार.
ते दोन जी गटबाजी आहे तुमच्या श्यामभाऊ आणि कासमभाई, ही मिटल का नगरपालिकेच्या वेळेवर का अशीच राहिली, काय वाटतंय तुम्हाला?
हो. हो. हो, नगरपालिकामुळे तर मिटणारच आहे, काहून तर वेगळे वेगळे होईल तर ते मग सीटा कसे काय येणार मग.
म्हणजे नुकसान होईल समजा ते.
नुकसान हा, नुकसान तर होणारच.
त्या जर नगरपालिका घ्यायची असेल तर त्याने एकत्रित यायला पाहिजे.
वेगवेगळे. हा, दोन्ही नेत्यामध्ये एकत्र यायला पाहिजेत, एकत्र मध्ये निवडून लढविणार पाहिजे. हो.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही मेहकरवासियांना किंवा तुमच्या वार्डातल्या मतदार लोकांना काय आवाहन करा?
हो. आम्ही तर हेच करणार ना, आम्ही तो पक्षाचं काम करणार आणि आम्ही हे सांगणार आहे ते पक्षाचं काम करून नगराध्यक्ष जे बी असेल ते त्यांना निवडून देणार. हो.
हे होते आलियारभाई खान आपल्यासोबत. त्यांनी मेहकर शहराची परिस्थिती, त्यांच्या वार्डातली मतदार वगैरे किती, म्हणजे एकदा तंतोतंत अभ्यास करून ठेवलेला आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना उभं राहण्याची इच्छा आहे. काँग्रेसमध्ये असलेले दोन गट नगरपालिकेमध्ये मिटून घ्यावे असे सुद्धा त्यांनी सांगितले आहे. आणि नगराध्यक्ष पदासाठी हाजी कासमभाई गवळी यांचा चेहरा एकदम चांगला असल्याचे सुद्धा त्यांनी सांगितले आहे. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.